दहावीच्या पेपरचा पॅटर्न कशा पद्धतीचा असू शकणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. नमस्कार, मी संध्या स्वागत करते तुमचे aavad ganitachi या चॅनलमध्ये. आज आपण गणित भाग एक चा पेपर कशा पद्धतीचा असू शकेल हे आपण या ठिकाणी बघत आहोत. तर यामध्ये बघा, पहिल्यांदा जर सूचनांचा विचार केला तर सूचना काय दिलेल्या आहेत तर सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहेत. ठीक आहे, म्हणजे जर तुम्हाला तीन पैकी दोन प्रश्न सोडवायचे तर दोन प्रश्न त्या ठिकाणी सोडवलेच पाहिजेत. गणकयंत्राचा वापर करता येणार नाही, म्हणजे कॅल्क्युलेटर तुम्हाला या ठिकाणी वापरता येणार नाही. प्रश्नाच्या उजवीकडे दिलेल्या संख्या पूर्ण गुण दर्शवतात, म्हणजे या कोपऱ्यात ज्या संख्या दिलेल्या आहेत त्या काय करतात, तुम्हाला पूर्ण गुण दर्शवतात. प्रत्येक बहुपर्यायी प्रश्नाच्या उत्तराचे प्रश्न क्रमांक एक ए मूल्यमापन केवळ प्रथम प्रयत्नातील पर्याय ग्राह्य धरून केले जाईल व त्यालाच गुण दिले जातील. म्हणजेच जे आता तुमचे पर्याययुक्त प्रश्न आहेत तिथं तुम्हाला जे पहिलं उत्तर आहे तेच ग्राह्य धरलं जाणार आहे. ठीक आहे, बहुपर्यायी प्रश्नांचे उत्तर लिहिताना उपप्रश्न क्रमांक लिहून त्यासमोर अचूक पर्यायाचे वर्णाक्षर जसं की ए बी सी डी लिहावे. म्हणजे प्रश्न कोणता आहे, प्रश्न एक ए हे लिहिणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला असतो तर पुढील प्रत्येक उपप्रश्नासाठी चार पर्यायी उत्तरे दिलेली आहेत, त्यापैकी अचूक पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. आणि यामध्ये तुम्हाला चार प्रश्न आहेत आणि हा प्रश्न सुद्धा चार गुणांसाठी तुम्हाला या ठिकाणी विचारला गेलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक ए मधील बी आहे, काय सांगितलेलं आहे, पुढील उपप्रश्न सोडवा. इथं सुद्धा तुम्हाला चार प्रश्न विचारलेले आहेत, प्रत्येकी एक एक गुणांचा हा प्रश्न आहे आणि याला सुद्धा चार गुण या ठिकाणी दिलेले आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दोन हा कृतीदर्शक प्रश्न आहे आणि त्यामध्ये तुम्हाला पुढीलपैकी कोणत्याही दोन कृती पूर्ण करून लिहा असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, आता दोन कृती आहेत आणि चार गुण आहेत, म्हणजे प्रत्येकी दोन दोन गुणासाठी हा एक प्रश्न आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी कृती म्हणजेच बघा प्रत्येक कृतीमध्ये चार तुम्हाला काय करायचे, रिकाम्या जागा भरायच्या आहेत, म्हणजेच प्रत्येक जे रिकामी जागा आहे त्याला अर्धा गुण तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने या कृतीदर्शक प्रश्नामध्ये तुम्हाला तीन प्रश्न असणार आहेत आणि त्या तीन प्रश्नातले तुम्हाला दोन प्रश्न या ठिकाणी सोडवायचे आहेत. ओके, पुढचा प्रश्न क्रमांक दोन बी आहे, पुढील पैकी कोणतेही चार उपप्रश्न सोडवायचे आहेत आणि चार प्रश्नाला मार्क किती आहेत तर आठ आहेत, आठ गुणांसाठी दिलेले आहेत, म्हणजे एक प्रश्न तुम्हाला दोन गुणांसाठी या ठिकाणी विचारलेला आहे. ठीक आहे, यामध्ये पाच प्रश्न आहेत आणि पाचामधील तुम्हाला प्रत्येकी चार प्रश्न या ठिकाणी सोडवायचे आहेत. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तीन ए आहे, पुढीलपैकी कोणतीही एक कृती पूर्ण करून लिहा आणि त्याला तीन गुण आहेत, म्हणजेच तुम्हाला एकच प्रश्न सोडवायचा आहे आणि त्या कृतीला तुम्हाला किती गुण आहेत तर या ठिकाणी तीन गुण मिळणार आहेत. या अशा पद्धतीचे तुम्हाला काय असणार आहेत, कृतीदर्शक प्रश्न असणार आहेत आणि ते पूर्णमध्ये तुम्हाला पेपरमध्ये आन्सर शीटमध्ये लिहून काढायचे आहेत आणि मगच त्यामध्ये उत्तरं तुम्हाला लिहायची आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीन बी आहे, पुढीलपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा असं सांगितलेलं आहे या ठिकाणी. त्यामध्ये तुम्हाला सहा गुण आहेत, म्हणजे प्रत्येकी तीन गुणांसाठी एक प्रश्न आहे. इथे तुम्हाला चार प्रश्न दिलेले आहेत, त्यातले कोणतेही दोन प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. आता या ठिकाणी बघा, प्रश्न क्रमांक चार ए आहे, पुढील उपप्रश्न सोडवा कोणतेही दोन. चार मार्कांचे चार मार्कांचे हे दोन प्रश्न आहेत. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला देताना तीन प्रश्न दिलेले आहेत, त्या तीन प्रश्नातील दोनच प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सोडवायचे आहेत. आणि शेवटचा आणि पाचवा प्रश्न आहे जो की तीन गुणांसाठी या ठिकाणी विचारला गेलेला आहे आणि त्यामध्ये तुम्हाला पुढील उपप्रश्न सोडवा कोणताही एक आणि यामधील दोन्हीपैकी एक कोणताही प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सोडवायचा आहे आणि तो प्रश्न तीन गुणांसाठी या ठिकाणी आहे. ठीक आहे, हा होता आपला गणित भाग एक चा पेपर. जर तुम्हाला यामधील सर्व प्रश्न सोडवून हवे असतील तर तुम्ही मला तसे जास्तीत जास्त कमेंट करा, आपण ही प्रश्नपत्रिका सोडवून आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्की अपलोड करूया. याच पद्धतीनं आपण तीन गुणांचे व चार गुणांचेही प्रश्न आपल्या चॅनलवरती महत्त्वाचे प्रश्न अपलोड केलेले आहेत, त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, ते तुम्ही एकदा बघू शकता किंवा चॅनलवरती जाऊनही तुम्ही चेक करू शकता. हा व्हिडिओ आपला या ठिकाणी संपतो. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही प्रश्नपत्रिका तुम्हाला जर सोडवून हवी असेल तीन गुणांचे चार गुणांचे प्रश्न तर मला कमेंट नक्की करा. धन्यवाद.